तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची कुणकुण लागल्यापासूनच विरोधक सातत्यानं तीन ते चार प्रमुख मुद्दे उपस्थित करतायत मतदार याद्यांसंदर्भातले. एक तर त्याच्यामध्ये त्रुटी आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे, सोबतच दुबार मतदारांच्या मुद्द्यावरनं विरोधक सातत्यानं आक्रमक होत आहेत. मतदार याद्या तपासून पाहाव्यात असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि निवडणुकाच आता घेऊ नका अशी मागणी विरोधकांनी लावून धरलेली असताना सत्ताधारी भाजपकडनं वोट जिहादचा मुद्दा हा लावून धरण्यात आलाय. आशिष शेलारांनी जे आरोप केलेले होते त्याची श्री Mumbai भाजप अध्यक्ष Amit Satam यांनी ओढलेली आहे. महाराष्ट्रातल्या पाच मतदारसंघांमध्ये Vote Jihad झाल्याचा गंभीर आरोप केल्यामुळे, भाजपनं हा आरोप केल्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आणि या सगळ्या आरोपांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि मनसेनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. निवडणूक जिंकण्यासाठी भाजप धर्माच्या कार्डाचा वापर करते अशी टीका आता विरोधकांनी केली आहे.
वोट जिहादमुळे Maha Vikas Aghadi निवडून आली आणि अशाच प्रकारचा Vote Jihad उद्धव ठाकरेंना करून एका खानाला Mumbai वरती लादायचंय. यांच्या प्रचार फेऱ्यांमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतात आणि बॉम्बस्फोटाचे आरोपी यांचा प्रचार करतात, परंतु मुंबईकर कदापि खानाला महापौर होऊ देणार नाही.
सत्तेवर येण्यासाठी ते फक्त जातीय कार्डच वापरतात. शेतकरी, विकास कामं हे सगळं बाजूला ठेवून आता फक्त प्रत्येक ठिकाणी, आता मला आश्चर्य वाटतं म्हणजे मतदार यादीमध्ये सुद्धा आता धर्म शोधायला लागले असतील, हे सर्वात दुर्दैव आहे. पण एक बरं आहे की त्यांनी एक कबूल केलेलं आहे की मतदार यादीमध्ये दुबार नावं आहेत, याचा अर्थ ते सुद्धा मान्य करतायत. मग आमचं तेच म्हणणं आहे, आम्ही फक्त धर्माला नाव दिलेलं नाही.
आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. त्यांचं Mumbai अध्यक्षपद सुद्धा गेलंय. त्या एम सी एमध्ये सुद्धा त्यांचा त्यांना कोण विचारत नाही. त्यांचं खातं पण अतिशय मुख्यमंत्र्यांनी त्यांना साईडचं खातं दिलं आहे, त्या खात्यात पण काय दम नाही. या सगळ्यामुळे Ashish Shelar वैफल्यग्रस्त झालेत आणि चर्चेत येण्यासाठी अशा प्रकारे काहीतरी करतात. सगळेजण याच्यामध्ये दुबार मतदार या विषयावर बोलतायत. हिंदू मुस्लिम करायचं हे नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम भाजपचं आहे.
तर आशिष शेलारांनी या विरोधकांच्या सगळ्या आरोपांना उत्तर देताना, वोट चोरीच्या आरोपांना उत्तर देताना धर्माचा मुद्दा समोर आणला होता आणि आशिष शेलारांच्या आरोपांना उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर जरा बोचरी टीका केलेली होती आणि एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांनाच Ashish Shelar यांनी पप्पू ठरवलंय असं विधान सुद्धा केलं होतं. त्याचवरनं आता आशिष शेलारांनी तारक मेहता मालिकेचा आधार घेतलाय आणि त्यातल्याच काही पात्रावरनं उद्धव ठाकरेंना कसा टोला लगावलाय ते आपण पाहूया.
मला Ashish Shelar, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, ह्या परिपाक असेल. तर म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली त्याला तरी जागा.
एक चांगली सिरियल आहे तारक मेहता का उलटा चष्मा, चांगली चालली आहे. त्यात एक डप्पू के पापा म्हणून एक पात्र आहे. तसं मनसे आणि मविआ का हरा चष्मा ही सिरियल ते चालवत आहेत आणि त्यामध्ये पप्पू के पापा असा त्या ठिकाणी उद्धवजींना कॅरेक्टर शोभून दिसत आहे.